आपल्या इंदिरा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आपण भारतीय संविधान दिन आज साजरा करीत आहोत. त्याप्रसंगी डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेला मी प्रथमतः अभिवादन करतो. आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या मार्गदर्शिका, आपल्या इंदिरा गांधी कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राध्यापिका सौ तरेकर मॅडम, तसेच माझ्या लाडक्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, हा भारत देश फार प्राचीन आहे. आपल्या देशाला प्राचीन संस्कृती लाभलेली आहे. सुरुवातीला या देशामध्ये राजेशाही होती, परंतु जरी राजेशाही होती तरीसुद्धा राजे हे प्रजाहित दक्ष होते. म्हणजे प्रजेचं संरक्षण करण्याचं किंवा त्यांच्याकडे जो अभाव आहे, कमी आहे, करण्याचा प्रयत्न तेव्हा राजे लोक करीत असत. त्यानंतर हळूहळू मुघलांच्या स्वाऱ्या या देशावर व्हायला लागल्या आणि मुघल या देशामध्ये स्थिर झाले. काही प्रांत त्यांच्याकडे आले. इसवी सन 1498मध्ये वास्को द गामाने भारताचा शोध लावला आणि इसवी सन 1600मध्ये इंग्लंडमध्ये ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. ईस्ट इंडिया कंपनी ही व्यापार करण्याच्या दृष्टिकोनातून स्थापन झाली आणि हळूहळू ब्रिटनमध्ये देशांतर्गत तसंच बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा व्यापार करायला लागले. तर वास्को द गामाने भारताचा शोध लावल्यामुळे हा भाग, हा आपला भाग हा पाश्चिमात्य देशाला माहीत झाला आणि मग भारतामध्ये सुद्धा व्यापार करावा अशी इच्छा त्यांच्या मनामध्ये उत्पन्न झाली. त्यांनी ब्रिटिश सरकार जे होतं त्या ब्रिटिश सरकारची परवानगी घेतली आणि भारतामध्ये व्यापार. तर त्या दरम्यानच एक अत्यंत महत्त्वाची घटना ब्रिटनमध्ये घडली. औद्योगिक क्रांतीला इंग्लंडमध्ये झाली, म्हणजे यंत्रांचा शोध लागला. जेम्स वॅटनी वाफेवर चालणारं इंजिन हे शोधून काढलं आणि मग त्याच्यामुळे कच्च्या मालाचं रूपांतर पक्क्या मालात व्हायला लागलं आणि त्या पक्क्या मालाकरता बाजारपेठेची गरज पडली आणि म्हणून ईस्ट इंडिया कंपनी ही पूर्वेकडच्या देशामध्ये म्हणजेच भारताकडे आकर्षित झाली आणि भारताच्या कलिकत बंदरामध्ये इंग्रज सर्वप्रथम उतरले आणि व्यापाराची परवानगी आपल्या इथल्या राजे लोकांना मागायला लागली.
राजे लोकांनी सुद्धा, आपल्या इथले राजे जे होते ते सरळ स्वभावाचे होते. त्यांच्या मनामध्ये कावा नव्हता, गनिमी कावा नव्हता. इंग्रज मात्र धूर्त होते, हुशार होते आणि अशा प्रकारे ते परवानगी मागत गेले आणि भारतीय राजे त्यांना परवानगी द्यायला लागले. अशा प्रकारच्या परवानग्या मिळत गेल्या आणि ते भारतभर व्यापार करायला लागले. त्यासोबतच इंग्रजांच्या असंही लक्षात आलं की इथे मसाल्याचे पदार्थ फार मोठ्या प्रमाणात निर्माण होतात, उत्पन्न होतात आणि म्हणून येताना ते आपला पक्का माल घेऊन यायला लागले आणि आपल्या भारत देशातून कच्चा माल घेऊन जायला लागले. त्याच्यामध्ये मसाल्याचे पदार्थ होते, कापूस होता, तो भारतातून न्यायचा आणि त्याच्यावर प्रक्रिया करायची आणि तो पक्का माल भारतात विकायला आणा. अशा प्रकारचा व्यापार ईस्ट इंडिया कंपनीचा सुरू असताना ईस्ट इंडिया कंपनीच्या हळूहळू असं लक्षात आलं की इथले जे राज्यकर्ते आहेत, जे राजे आहेत, ते भोळे आहेत, त्यांच्याकडे डावपेच नाही आहे. आणि म्हणून ईस्ट इंडिया कंपनीनं इंग्लंडमध्ये जाऊन आपल्या शासनाला तसं सांगितलं आणि आम्ही तिथे राजकीय सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न करू, याकरता आपली परवानगी द्या, अशा प्रकारची विनंती केली आणि ती ब्रिटिश सरकारनं, ब्रिटिश राजाने मान्य केली. आणि अशा प्रकारे ईस्ट इंडिया कंपनीने आपल्या दुसऱ्या इनिंगला, दुसऱ्या डावाला सुरुवात केली. पहिला डाव त्यांचा व्यापार होता, परंतु इथली सत्ता काबीज करण्याच्या दृष्टिकोनातून ईस्ट इंडिया कंपनीने सुरुवात केली आणि हळूहळू होईल त्या प्रकारे गोड बोलून म्हणा किंवा युद्ध करून म्हणा, इथले राजे लोक जिंकायला सुरुवात केली आणि आपली सत्ता स्थापन केली. कालांतराने ब्रिटिश सरकारच्या लक्षात आलं की आपल्याला पॅरलल गव्हर्नमेंट तयार होत आहे भारतामध्ये, म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीचं सरकार स्थापन होत आहे, हे काही योग्य नाही. आणि म्हणून ब्रिटिश गव्हर्नमेंटने ईस्ट इंडिया कंपनीला सांगितलं की तुम्ही जो भाग जिंकलेला आहे तिथे आम्ही राज्य करू. आणि अशा प्रकारे ब्रिटिश गव्हर्नमेंट भारतामध्ये अवतरलं आणि भारतामध्ये राज्य करायला लागलं. तर अशा प्रकारे ब्रिटिशांची सत्ता हळूहळू संपूर्ण भारतात पसरली. तेव्हा हिंदुस्थान होता. आजचा जो आपण नकाशा पाहतो त्याच्यापेक्षा कितीतरी विस्तृत नकाशा, कितीतरी विस्तृत असं क्षेत्रफळ भारताचं होतं. आणि संपूर्ण भारतभर इंग्रजांनी राजे लोक जिंकले आणि आपली सत्ता स्थापन केली. कालांतराने असं झालं की इंग्रजांना मदतनीस म्हणून काही लोकांची गरज पडली, पण आपल्या भारतीयांना काही इंग्रजी येत नव्हतं आणि म्हणून त्यांनी इंग्रजी शिक्षणाची सुरुवात इथे केली. प्राथमिक शिक्षण द्यायला सुरुवात केली, कारकुनी शिक्षण द्यायला सुरुवात केली आणि आपल्या इथले युवक शिक्षण घ्यायला लागले.
तर एका मर्यादेपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर शिक्षण इथे नव्हतं, तर काही श्रीमंत लोक होते, जे लोक होते, त्यांच्या मुलं विचारायला लागले की आम्हाला पुढे शिक्षण घ्यायचं आहे, कसं करायचं? आणि त्यानिमित्ताने मग इंग्रजांनी सांगितलं की आम्हाला कारकुनांची गरज आहे, आम्हाला जी कुशलता पाहिजे आहे ती या वर्गापर्यंत तुमच्याजवळ येऊन जाते, त्याच्यामुळे आम्ही काही पुढे शिक्षण देणार नाही. परंतु हे हट्टीच पेटले आणि शेवटी त्यांनी सांगितलं की तुम्हाला जर शिकायचं असेल तर तुम्हाला ब्रिटनमध्ये जावं लागेल, इंग्लंडमध्ये जावं लागेल, तिथे तुम्हाला उच्च शिक्षण मिळेल. आणि त्याकरता सुद्धा आपल्या इथले काही तरुण तयार झाले आणि अशा प्रकारे अनेक तरुण इंग्लंडमध्ये गेले. इंग्लंडमध्ये शिकत असताना किंवा लायब्ररी वर्क करत असताना, तिथे पुस्तकं वाचत असताना त्या पुस्तकांच्या माध्यमातून त्यांना जगामधली जी काही स्वातंत्र्याची जी काही क्रांती वेगवेगळ्या देशामध्ये झाली ती पुस्तकं त्यांना वाचायला मिळाली. आणि इंग्लंडमधलं वातावरण ते बघायला लागले, त्यांच्या असं लक्षात आलं की आपण पारतंत्र्यामध्ये आहोत, भारत मातेच्या हातापायामध्ये बेड्या पडलेल्या आहेत आणि आपण इथे जे अनुभवतो ते इथलं वातावरण वेगळं आहे. इथे माणसाला माणूस म्हणून जगता येतं. आपल्या भारतामध्ये आपल्याला आपल्यासाठी कायदे करता येत नाही, आपल्याला इंग्रजांचे कायदे पाळावे लागतात. शिक्षा करणारे जे न्यायाधीश आहेत ते इंग्रज आहेत आणि त्याच्यामुळे ते शिक्षा करताना हयगय करत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास झाल्यामुळे त्यांच्या मनामध्ये एक स्वातंत्र्य प्राप्तीची इच्छा निर्माण झाली आणि म्हणून मग त्यांनी इंग्लंडमध्येच एक चळवळ उभारली. अशा प्रकारे त्या तरुणांनी जी चळवळ उभारली तर काही तरुण भारतात आले आणि भारतात सुद्धा ते प्रयत्न करायला लागले. तर तेव्हा जे इंग्रज होते त्या इंग्रजांच्या लक्षात आलं की आता इथे काहीतरी होणार, आपली सत्ता उलथून टाकणार आणि म्हणून हे कसं लांबवता येईल याकरता काही इंग्रजांनी एक प्लॅन बनवला आणि एक कुठली तरी संघटना स्थापन करून ती सनदशीर मार्गाने लावून द्यायची आणि असं करून आपलं वेळ काढून धोरण सुरू ठेवायचं असं त्यांनी ठरवलं. आणि त्या दृष्टिकोनातून 1885 मध्ये राष्ट्रीय सभेची स्थापना केली. तेव्हाचे जे तरुण होते फिरोज शाह मेहता, त्यानंतर दादाभाई नौरोजी वगैरे ही जी मंडळी होती, रमेशचंद्र बॅनर्जी, ही सगळी फार मोठी मंडळी होती आणि ती एकत्रित झाली आणि 1885 मध्ये सर ह्यूम यांच्या पुढाकाराने राष्ट्रीय सभेची स्थापना झाली. आणि अशा प्रकारे सनदशीर मार्गाने एक आंदोलन या देशामध्ये सुरू झालं. राष्ट्रीय सभेचं दरवर्षी अधिवेशन व्हायला लागलं आणि मग भारत स्वतंत्र झाला पाहिजे, इंग्रजांची सत्ता इथून गेली पाहिजे याकरता ते तरुण प्रयत्न करायला लागले. पुढे चालून आगरकरांचं आणि गोखलेंचं नेतृत्व त्या राष्ट्रीय सभेला मिळालं.
त्यातून पुढे लोकमान्य टिळक पुढे आले आणि एक लोकमान्य टिळकांचा जहाल गट, जहाल विचारसरणी असणारा गट हा तयार झाला आणि आम्हाला स्वातंत्र्य द्या अशा प्रकारची मागणी जोरात ते करायला लागले. त्यानंतर लोकमान्य टिळक 1920मध्ये त्यांचं निधन झालं आणि त्यानंतर ते नेतृत्व गांधीजींकडे आलं. लोकमान्य टिळकांचं नेतृत्व जहाल होतं, गांधीजींचं नेतृत्व मवाळ होतं, पण दोन गोष्टीमध्ये फरक होता. ते जहाल जे नेतृत्व होतं ते काही मर्यादित लोकांपर्यंतच होतं, म्हणजे त्या चळवळीमध्ये मर्यादित लोक होते. परंतु गांधीजींनी जी चळवळ उभारली तर त्यांनी सर्वप्रथम 1916मध्ये ते भारतामध्ये आले, 1915मध्ये आले, 16मध्ये नीळ कामगारांचा आंदोलन त्यांनी केलं आणि ते इथे आल्यानंतर त्यांच्या गुरुने त्यांना सांगितलं की तू अगोदर भारत भ्रमण करून ये. आणि ते भारतात फिरले आणि भारतातली परिस्थिती काय आहे त्याचं अवलोकन केलं, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की भारतात दारिद्र्य आहे आणि भारतातल्या लोकांना हे स्वातंत्र्य वगैरे हे काही माहीतच नाही आहे, ते अनपढ आहेत, अशिक्षित आहेत. आणि म्हणून जोपर्यंत या चळवळीमध्ये सामान्य कार्यकर्ता येणार नाही तोपर्यंत आपल्याला इंग्रज स्वातंत्र्य देणार नाही हे त्यांच्या लक्षात आलं. आणि हा मूलभूत फरक लोकमान्य टिळकांच्या नेतृत्वात आणि महात्मा गांधींच्या नेतृत्वात होता. महात्मा गांधींनी ती चळवळ व्यापक केली, संपूर्ण भारतभर पसरवली, खेड्यापाड्यापर्यंत पसरवली आणि अशा प्रकारे त्यांनी जे सत्याग्रह हे जे अस्त्रशस्त्र त्यांनी उगारलं, सत्य अहिंसा ही प्रिन्सिपल्स त्यांनी आपल्या आंदोलनाची ठेवली आणि त्या सत्याग्रहामध्ये ग्रामीण भागातल्या लोकांचा समावेश त्यांनी केला आणि अशा प्रकारे ती जी चळवळ होती ती संपूर्ण भारतभर पसरली. आणि हळूहळू इंग्रजांच्या लक्षात यायला लागलं की अगोदर मोजक्या लोकांना कंट्रोल करणं सोपं होतं, कारण ते काहीतरी दहशतवादी कृत्य करायचं, त्यांना अटक करायचं, त्यांना फाशी द्यायची आणि ते संपवून टाकायचे. पण आता ही चळवळ तशी नाही आहे, ही चळवळ भारतभर पसरलेली आहे, एवढ्या लोकांना शिक्षा कशी करायची? तर 1942 साल त्यामध्ये उगवलं आणि 1942मध्ये गांधीजींच्या असं लक्षात आलं की आपण आंदोलन करतो आहोत पण इंग्रज सरकार वेळ काढूपणा करते. तेव्हा 1942मध्ये 8 ऑगस्ट 1942ला चले जाओ अशा प्रकारचा नारा महात्मा गांधींनी लावला आणि तिथून मग खऱ्या अर्थानं ही जी चळवळ होती जी शांततेच्या मार्गाने सुरू होती तर ती थोडी जहाल स्वरूप तिने धारण केलं. 1945मध्ये भारताचं जे नौदल होतं, म्हणजे इंग्रजांचं नौदल होतं ते, त्याच्यामध्ये भारतीय सैनिक होते, तर त्यांनी उठाव केला आणि इंग्रजांच्या लक्षात आलं अरे बापरे, आपलं लष्करच आपल्या विरुद्ध गेलं आणि मग इंग्रज नमले. तर तेव्हा पंतप्रधान ॲटली होते, तर त्या अगोदरच राष्ट्रीय सभेच्या ज्या काही मागण्या होत्या, तर त्यामध्ये आम्हाला स्वातंत्र्य द्या असं म्हणणं होतं. आणि म्हणून 1935ला एक कायदा केला आणि त्याच्या माध्यमातून काही निवडणुका इंग्रजांनी घेतल्या आणि एक कायद्याचं राज्य इथे स्थापन करण्याचं, परंतु ब्रिटिश रूलमध्ये इथे स्थापन केलं. तर 1945मध्ये ॲटलींनी, पंतप्रधान ॲटली होते तेव्हा त्यांनी मान्य केलं की एक आपण समिती स्थापन करू संविधानाकरता. आणि अशा प्रकारे 46चा उन्हाळा आला आणि 46च्या उन्हाळ्यामध्ये समिती स्थापनेला सुरुवात झाली. 9 ऑगस्ट 1946ला दिल्ली येथे संविधान हॉलमध्ये पहिली सभा झाली आणि त्यामध्ये सिन्हा हे त्या सभेचे अध्यक्ष होते आणि एक इंग्रज अँथनी म्हणून हे सुद्धा त्याचे उपाध्यक्ष होते. तर अशा प्रकारे सिन्हा आणि अँथनी यांच्या नेतृत्वाखाली 9 ऑगस्ट 1946ला संविधान सभेची पहिली सभा झाली. त्यानंतर 11 ऑगस्ट 1946ला पुन्हा सभा झाली आणि त्या सभेमध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची अध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आली. संविधान सभेची, संविधान समितीची अध्यक्ष म्हणून राजेंद्र प्रसाद यांची नेमणूक झाली. आशुतोष मुखर्जी हे उपाध्यक्ष झाले आणि अशा प्रकारे संविधान सभेच्या कार्याला सुरुवात झाली. 13 ऑगस्टला, 13 ऑगस्ट 1946 म्हणजे भारत स्वतंत्र व्हायचा होता, या कार्याला सुरुवात झालेली होती. 13 ऑगस्ट 1946ला पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एक वचननामा ठेवला आणि मूलभूत हक्क जे आहेत, नागरिकांचे जे मूलभूत हक्क आहेत, त्या संदर्भात एक ठराव हा संविधान सभेसमोर मांडला की जो संविधान सभेला एक मार्गदर्शन करेल अशा प्रकारचा तो ठराव होता. पुढे चालून 15 ऑगस्ट 1947, 15 ऑगस्ट 1947, मला वाटतं मी ऑगस्टच्या तारखा म्हटल्या त्या 9 डिसेंबर आहे तो, 9 ऑगस्ट नाही, 9 डिसेंबर, 11 डिसेंबर आणि 13 डिसेंबर अशा सभा झाल्या. त्यानंतर 15 ऑगस्ट 1947 या साली भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि 29 ऑगस्ट 1947ला म्हणजे 14 दिवसानंतर संविधान तयार करण्याकरता एक मसुदा समिती नेमल्या गेली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान समितीचे प्रमुख होते, अध्यक्ष होते. परंतु 29 ऑगस्ट 1947ला मसुदा समितीची स्थापना झाली आणि या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नेमण्यात आलं, कारण ते कायदेतज्ञ होते. मगाशी तुम्ही भाषणामध्ये सांगितलं, अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं, अभ्यासू होते आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अध्यक्ष म्हणून तिथे नियुक्ती करण्यात आली. आणि अशा प्रकारे मसुदा समिती म्हणजे ड्राफ्टिंग कमिटी, म्हणजे संविधानाचं जे पुस्तक आज उपलब्ध आहे तर त्याच्यामध्ये काय असावं हे ठरवणारी कमिटी अत्यंत महत्त्वाची कमिटी ती होती आणि त्या कमिटीचं अध्यक्षपद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व होते. त्या समितीमध्ये मुन्शी होते, अय्यंगार होते, कृष्णास्वामी कृष्णमाचारी होते, टी. टी. कृष्णमाचारी होते. तर अशा प्रकारचे काही सदस्य सुद्धा त्यामध्ये होते. परंतु त्या सर्वांमध्ये खऱ्या अर्थानं अभ्यासू आणि कायद्याचा अभ्यास असणारं असं जर कोणी व्यक्तिमत्व असेल किंवा अर्थशास्त्राचा अभ्यास असणारे जे व्यक्ती होते ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ते स्वतः अध्यक्ष होते आणि त्यांनी जगातल्या अनेक घटनांचा अभ्यास केला. ब्रिटनच्या घटनेचा अभ्यास केला, अमेरिकेच्या घटनेचा अभ्यास केला, फ्रान्सच्या घटनेचा अभ्यास केला, रशियाच्या घटनेचा अभ्यास केला, जपानच्या घटनेचा अभ्यास केला, जर्मनीच्या घटनेचा अभ्यास केला, आयर्लंडच्या घटनेचा अभ्यास केला. या सर्व जगातल्या जे काही प्रगत देश होते त्या प्रगत देशांच्या किंवा जिथं स्थिर शासन आहे अशा प्रकारच्या ज्या काही ठिकाणं होते तर त्या सर्वांचा त्यांनी अभ्यास केला आणि त्या अभ्यासातून एक परिपक्व अशा प्रकारची राज्यघटना तयार करण्याचं काम त्यांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस केलं. तर सर्व जगातील सर्व सशक्त अशा प्रकारच्या ज्या घटना होत्या त्या घटनांचा अभ्यास करून त्याच्यातलं अत्यंत महत्त्वाची जी कलम होती तर ती कलम वेचून आपल्या राज्यघटनेमध्ये घेतली आणि जवळपास 300 आपली जी घटना आहे ती 22 भागांमध्ये डिस्ट्रीब्यूट झालेली आहे. 22 भाग, 395 कलम त्याच्यामध्ये आहेत आणि 8 परिशिष्ट अनुसूची त्याला जोडण्यात आली होती. तर अशा प्रकारची भव्य दिव्य मोठी राज्यघटना, एक परिपक्व राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केली आणि ती तयार केलेली जी राज्यघटना आहे ती आज रोजी म्हणजेच किती तारीख आजची? 26 नोव्हेंबर 1949 अर्पण केली देशाला. मग 26 नोव्हेंबर 1949 ला अर्पण केली. आज आपण संविधान दिन साजरा करतो आहे, परंतु भारत देश हा 26 जानेवारी 1950 पासून तिथे घटना लागू झाली. म्हणजे 26 नोव्हेंबर पासून तर 26 जानेवारी पर्यंत, म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 ते 26 जानेवारी 1950 पर्यंतचा हा जो कालावधी आहे, हे जे 2 महिने आहेत, मग ही 2 महिने वाट कशा करता बघितली? तर 1930 मध्ये जेव्हा भारतीय स्वातंत्र्य लढा सुरू होता तर 1930 मध्ये 26 जानेवारी 1930 ला लाहोर येथे जे काँग्रेसचं अधिवेशन झालं, राष्ट्रीय सभेचं जे अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव मांडला होता. 26 जानेवारी 1930 साली, 26 जानेवारी 1930 साली भारताचा झेंडा फडकवला होता आणि संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव मांडला होता. आणि तेव्हापासून दरवर्षी भारतामध्ये 26 जानेवारीला झेंडा फडकवला जात होता. काही लोक आपल्या घरावर झेंडा फडकवायचे, आम्ही स्वतंत्र झालो असं ते मानायला लागले होते. जरी ब्रिटिशांनी स्वातंत्र्य दिलं नव्हतं तरी सुद्धा ते मानायचे की आम्ही स्वतंत्र झालो आहे. आणि त्या वर्षी त्या दिवशी 26 जानेवारीला, कारण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने घोषित केलं होतं की आम्ही स्वतंत्र झालो, आणि म्हणून 26 जानेवारीला दरवर्षी झेंडे फडकवायचे घरांवर. मग 26 जानेवारीचं एक विशिष्ट महत्व प्राप्त झालं होतं झेंडा फडकवायचं. आणि म्हणून ही जी राज्यघटना आहे ती जरी 26 नोव्हेंबर 1949ला लिहून वगैरे सगळं काम कंप्लीट झालं होतं, तरी सुद्धा ती 26 नोव्हेंबर 1949 पासून लागू न करता जो तो दिवस होता 26 जानेवारीचा झेंडे फडकवायचा, तर तो कायम राहावा म्हणून ती 26 जानेवारी 1950 पासून या देशाला लागू करण्यात आली आहे, ज्याला आपण प्रजासत्ताक दिन असं म्हणतो. म्हणजे प्रजेची सत्ता ही 26 जानेवारी 1950ला या भारत देशामध्ये स्थापन झाली. आणि ही जी संविधान सभा होती, या संविधान सभेची शेवटची जी सभा आहे ती 24 जानेवारी 1950ला झाली आणि 26 जानेवारीपासून आपल्या देशाला ही संविधान समर्पित करण्यात आलं. तर अशा प्रकारचा हा आपल्या देशाचा इतिहास आहे, अशा प्रकारचा हा संविधानाचा इतिहास आहे. आता हे संविधान संविधान आपण म्हणतो, संविधान असते तरी काय, हा महत्वाचा विषय आहे की 2 वर्ष 11 महिने 18 दिवस जे संविधान लिहायला लागले आणि आपण राज्यघटना म्हणतो, संविधान म्हणतो, पण हे असते तरी काय? तर एखादा देश चालण्याकरता ज्या नियमांची गरज असते, कारण कोणते इन्स्टिट्यूट असो, कुटुंब असो, कुटुंबाला सुद्धा काही नियम आहेत, आपल्या घरात काही नियम आहेतच, आहे की उठण्याचे, जेवणाचे, काय जे असतील ते नियम आहेत काही ना काही, बरोबर आहे? आपल्याला बाहेर जायचं असलं तर वडिलांची परमिशन घ्यावी लागते, काही नियम आपल्या कुटुंबात आहेत. तसंच प्रत्येक इन्स्टिट्यूट जे आहे त्याला नियम आहे, नियमाशिवाय काही चालत नाही, नाही तर अराजकता तयार होईल, कोणाचे कोणते अधिकार आहे हे कळणार नाही. आणि म्हणून हे जे नियम आहेत, तर एवढा मोठा देश चालवायचा तर तो बस स्वतंत्र झाला सोडून दिला असता, तिथे भांडणं तंटे झाले असते आणि पुन्हा इंग्रजांची सत्ता स्थापन झाली असती, बरोबर आहे ना? तर अशा प्रकारची अराजकता तयार न होण्याकरता जे काही नियम आहेत देश चालवण्याचे, ते नियम म्हणजे संविधान, त्यालाच आपण कायदा असं सुद्धा म्हणतो. आणि राज्यघटना ही या देशातील सर्वोच्च कायदा आहे. तर राज्यघटनेनुसार आपला देश चालतो. म्हणजे आपल्या देशामध्ये आताही जे नियम तयार होतात, आताही जे कायदे तयार होतात, ते राज्यघटनेला अनुसरून करावं लागतं, कारण राज्यघटना हे सर्वोच्च कायदा म्हटलेला आहे. राज्यघटनेला विपरीत प्रकारचा म्हणजे राज्यघटनेला सोडून आपल्याला कोणताही कायदा करता येत नाही. तर अशा प्रकारे हे जे संविधान आहे, तर हे संविधान नेहमी करता कार्य करते आहे. म्हणजे जरी ते 26 जानेवारी 1949ला लिहून तयार झालं, म्हणजे ते झोपलं असं नाही, तर ते जागृत आहे.
हं. नाही.
कारण या देशामध्ये जो कोणता कायदा होतो, जो कोणता नियम होतो, तो नियम संविधानाच्या कसोटीवर घासून पाहिल्या जातो.
हं. हं. जातो.
तो संविधानानुसार आहे की नाही हे तपासल्या जातो. आणि जर पण आता समजा एखाद्या वेळेला एखादा नियम सरकारने केला आणि तो नियम जर संविधानाला सोडून असेल तर मग काय?
हं.
बरोबर आहे? जायचं असेल तर जा. तर एखादा नियम संविधानाला सोडून जर झाला, आपण म्हणतो संविधान हे सर्वोच्च कायदा या देशाचा आहे, संविधानाला किंवा घटनेला अनुरूपच कायदे व्हायला पाहिजे.
हं.
आणि जर सरकार आहे, कायदे निर्मितीचा अधिकार हा संसदेला दिलेला आहे आणि एखादा कायदा संसदेत असा झाला की जो संविधानाच्या चौकटीत बसत नाही, मग काय आपण काय बघत राहायचं का?
हं. नाही.
नाही.
हं.
त्याकरता त्या संविधानामध्येच एक सर्वोच्च न्यायालय स्थापन केलेलं आहे, न्यायालयीन व्यवस्था स्थापन केलेली आहे आणि ती संरक्षित आहे.
हं.
तर जेव्हा अशा प्रकारचे कायदे नागरिकांना वाटतात की हे संविधानाला सोडून आहे, राज्यघटनेला सोडून आहे, तर तेव्हा न्यायालयाकडे दाद मागता येते. न्यायालय संविधानाचा अभ्यास करते, नियमांचा अभ्यास करते, केलेल्या कायद्यांचा अभ्यास करते आणि जर ते घटनेशी विसंगत असतील तर ते रद्द करण्याचा अधिकार हा सर्वोच्च न्यायालयाला देण्यात आलेला आहे.
हं. हं. आहे.
म्हणजे राज्यघटनेच्या संरक्षणाची जबाबदारी ही सर्वोच्च न्यायालयाकडे दिलेली आहे.
हं.
तर अशा प्रकारची ही व्यवस्था, अत्यंत सुंदर व्यवस्था ही आपल्या घटनाकारांनी, घटनेच्या निर्मात्यांनी केलेली आहे आणि त्याचं सर्वस्वी श्रेय जर कुणाला जात असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जाते.
बाबासाहेब आंबेडकर.
आणि म्हणून आज रोजी ती घटना लिहून पूर्ण झाली होती, त्यामुळेच आज आपण संविधान दिन साजरा करतो आहोत. एवढे बोलून मी माझे अध्यक्षीय भाषण संपवतो.